2014च्या विधानसभा निवडणुकीत नीलम गोऱ्हेंनी माझ्याकडून पैसे घेतले, ठाकरे गटाचे नाशिकमधले नेते विनायक पांडेंचा आरोप. लाडकीमुळे अपुरा निधी, जिल्हा नियोजनासाठी 60% निधीचं वितरण, अनेक कामं रखडली. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर हर्षवर्धन सपकाळांची कामाला सुरुवात, पक्ष संघटनेच्या बांधणीसाठी महत्त्वाची बैठक. खासगी क्लासच्या शिक्षकांकडून फुलंब्रीत कॉप्या पुरवण्याचा करार कारनामा, छत्रपती संभाजीनगरमधल्या 10वी 12वीच्या परीक्षा केंद्राची पोलखोल. कुख्यात गुंड गजा मारणे टोळीवर मकोका, मंत्री मोहोळांच्या कार्यकर्त्यावरील हल्ला प्रकरणी दखल घेत आरोपींची काढली धिंड. 8 फुटांचा केक, चांदीचं सिंहासन आणि लाखोंच्या फटाक्यांची आतषबाजी, साताऱ्यात उदयनराजे भोसलेंच्या वाढदिवसाचं ग्रँड सेलिब्रेशन. शेअर बाजारामध्ये घसरण सुरूच, आठवड्याच्या पहिल्या दिवशी सेन्सेक्स 700 अंकांनी तर निफ्टी 200 अंकांनी कोसळला. पुरंदरच्या वीर यात्रेची सांगता, रंगाच्या शिंपणानं अवघा भक्तगण रंगला.